ऍक्च्युली ऍज अ मीडिया थ्रू आम्हाला कालपासूनच आम्ही टी व्हीवरती कंटिन्यू वॉच करतोय ऍज अ न्यूज पण योग्य प्रकारची ऍक्च्युली माहिती मिळत नाहीये फर्स्ट ऑफ ऑल पहिला तिकडे हे जे अहमदाबादला झालं त्यामुळे आम्हाला माहिती नव्हतं ऍक्च्युली तिथे कसं पोचायचं कारण कालपासून आपण बघितलं एअरपोर्ट वगैरे सगळं बंद केलेलं होतं सो so, त्याप्रकारे आम्ही प्रयत्न करत होतो माझे भाऊ दोन्ही भाऊ तिकडेच होते इव्हन दो काही फॅमिली मेंबर्स पण तिकडेच होते आम्ही कंटिन्युअस कॉल करत होतो काही हेल्पलाईन नंबर्स वगैरे दिलेले पण काही प्रॉपरली इन्फॉर्मेशन आम्हाला मिळत नव्हती सो बेसिकली त्यानंतर आम्ही अदर सोर्स ऑफ बघत होतो काही बाय रोड और बाय ट्रेन सो so, त्या प्रकारे आम्ही बाय ट्रेनच्या ट्रेनच्या पण तिकीट वगैरे बुक केलेल्या पण लकीली त्यावेळी एअर इंडियाने अनाऊन्स केला काही फॅमिली मेंबरसाठी काही आपत्कालीन एक बाय प्लेन सोडणार आहेत सो so, अदर फॅमिली मेंबर्स पण तिकडे होते भाऊ वगैरे सगळं तिकडे होते सो so, त्याने ते मग हे केलं कारण मला तिथे पोचायला वेळ लागणार होता सो so, तो मला पॉसिबल पण नव्हता आणि इकडे कोणी नव्हता सो भावाचं म्हणणं होतं की इकडे मी थांबावं आणि मग ते लोक तिकडे गेले काल सात वाजता त्यांनी फ्लाईट पकडली नऊ ला लँड झाले तिथे गेले सध्या त्यांना आता एक टेम्पररी एका हॉटेलमध्ये शिफ्ट केलं आहे पण बेसिकली अजूनपर्यंत पूर्णपणे क्लिअरिटी येत नाहीयेत कारण तो एरिया पूर्ण सीज केलेला आहे आणि कॅज्युरिटी एवढी वाढलेली आहे की आपण सांगू नाही शकत रात्री डी एन ए सॅम्पल्स वगैरे घेऊन गेलेले आहेत पण युजली डी एन ए सॅम्पल्सला नॉर्मली दोन ते तीन दिवस जातात सो सेवन्टी आवर सेवन्टी टू आवर्सची आम्हाला डेट हे दिलेली आहे सो बेसिकली अजून त्याच्यानंतर मध्ये

कारण जे दुर्घटना झाली त्याच्यामध्ये एक आपले गुजरातचे सी एम पण होते काही फॉरेनर्स पण होते सो इट वॉज व्हेरी डिफिकल्ट टू प्रिडिक्ट की पुढे त्यांचे ॲक्शन्स काय असतील कारण ॲक्च्युली रूट कॉज पण शोधला पाहिजे ॲक्च्युली हे सेफ्टी प्रोटोकॉल वेदर ते फॉलोड ऑर नॉट सो विथ विल टेक टू मच टाइम आज त्यांची मिटिंग्स असेल सो मे बी इन्व्हेस्टिगेशन होईल बट इट विल टेक टाइम्स सो आतापर्यंत आपण काय ती योग्य ते आपण हे बोलू शकत नाही सो वी आर जस्ट वेटिंग फॉर येअर रिप्लाय नाही ऍक्च्युली अ सेफ्टी प्रोटोकॉल ते कॉल नाही करत पण बेसिकली आई वडिलांच्या संपर्कात होती जस्ट नुकताच त्यांचा कार्यक्रम होता आठ दहा तारखेला ते गावी पण गेलेले देवाचा कार्यक्रम होता सो बेसिकली ही त्यांची फर्स्ट फ्लाईट होती सो आफ्टर दॅट ती ड्युटीवरती जे रिझन झालेली आणि त्याची फर्स्ट फ्लाईट होती सो अहमदाबादहून झालेली बस बेसिकली असे नॉर्मली जी शोहूल कॉल असतात ते बाकी त्याच्याशिवाय इतर काही माहिती अजूनपर्यंत काही त्यांनी हे केली नव्हती आमच्यासाठी मध्ये शॉकिंग होती एक्झॅक्टली जे झालं ते आम्हाला पण माहिती नव्हतं हो काल दुपारी जसं सडनली मीडियामध्ये आलं इव्हन फर्स्ट ऑफ ऑल आम्ही ते फाइंड आउट करत होतो वेदर ती क्रि मेंबर त्याच फ्लाईटमध्ये होती की नाही सो आम्ही तेच हे करतो पण ती पण आम्हाला इन्फॉर्मेशन नव्हती पण लगेच त्याचे फ्रेंड्स वगैरे होते बाकी अदर्स मेंबर्स होते मग नंतर मग मीडियामध्ये पण पब्लिश केला फ्री मेंबरमध्ये तिचं नाव मग आलं तिचं बाय बर्थ ड्रीम्स होतं ऍक्च्युली आमच्या बघायला गेलो आमच्या जनरेशनमध्ये सगळ्यात मोठी मुलगी होती ती, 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 ती लहान बनवून ड्रीम होत आणि ती ऍक्च्युली त्याच्या अगोदर स्पाइस जेटमध्ये होती त्यावेळेस डोमेस्टिक करत होती पण तिथे विश होती की तिला इंटरनॅशनल करायचं सो आता दोन वर्षापूर्वी त्यांनी एअर इंडिया जॉईन केलेला अगोदर ते मलबारीला होते साऊथ मुंबईला होते सो नॉर्मली आई हाऊस वाईफ होती वडील प्रायव्हेट मध्ये होते मलबारीलाच होते कालांतराने त्यांना इकडे रूम्स वगैरे घ्यायचे त्यामुळे चार पाच वर्षापूर्वी शिफ्ट झालेले yes. लग्नाचं ऍक्च्युली आम्ही आता दोन दोन चार महिन्यापूर्वी इथे येऊन गेलेलो लग्नाची बोलणी वगैरे झालेली आणि नोव्हेंबर डिसेंबरला एंगेजमेंट प्लॅन केलेला आणि मेमी फेब्रुवारी मार्च मध्ये लग्नाचं हे चाललेलं मुलगा वगैरे बघितलेला इकडे बोलणी वगैरे झालेली हे सगळं प्री हो हो ऑलमोस्ट सगळं चाललेलं आम्ही इव्हन जो आता हॉल ची वगैरे पण चेक करत होतो पण ਅਰ ਸੋ ਅਨਫੋਰਚਨਟਲੀ ਸਗਲਾ ਮਦਦ झालं